आपल्या चॅनलवरती सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर उद्या आहे होळी पौर्णिमा म्हणजेच होलिका पौर्णिमा आणि उद्या सर्व घरांमध्ये होळी हा सण साजरा केला जाणार आहे. बघा, वर्षभर आपल्याला बऱ्याच गोष्टींचा त्रास होत असतो, आर्थिक त्रास होतो किंवा मानसिक होतो, शारीरिक होतो, आजारपण असतं घरामध्ये किंवा आपल्याला जे काही हवं असतं, प्रत्येकाची काही ना काहीतरी इच्छा असते. मग बऱ्याच वेळेला काय होतं, आपण इतके प्रयत्न करत असतो, त्या कामासाठी आपण भरपूर मेहनत घेत असतो, पण होतं काय तर बऱ्याच वेळेला आपल्याला त्या कामामध्ये यश मिळत नाही किंवा एक प्रकारचा आपण म्हणतो ना बॅड पॅच आलेला आहे. पूर्ण घरावरती काही ना काहीतरी संकट येत असतात. एक झालं की एक अडचण येते, एक संकट संपलं की दुसरं येतंच. मग आपण काय म्हणतो की काय झालेलं आहे, कोणाची दृष्ट लागली आहे का, काय नजरदोष झालेला आहे का घराला, घरातल्या सर्व सदस्यांना हा जो प्रॉब्लेम आहे किंवा भरपूर अडचणी जाणवतात. मग आपल्या जॉबमध्ये जाणवतात किंवा मग आपल्या मुलांच्या प्रगतीमध्ये अडचणी जाणवतात. मुलांना जॉब लागत नाही, नोकरी लागत नाही, भरपूर ते मेहनत करत असतात पण काहीच होत नाही किंवा मग घरातल्यांची कोणाचीच प्रगती होत नाही किंवा प्रत्येकाच्या कामामध्ये काहीतरी विघ्न येतं, सारखेच सर्वजण आजारी पडतात, एक झालं की एक, एक झालं की एक असं आजारपण येत राहतं किंवा मुलांची लग्न ठरत नाही, ठरलेली लग्न मोडतात. असे जे काही प्रॉब्लेम, जे काही अडचणी असतात तर त्यासाठी अवश्य आपण होळीच्या दिवशी, उद्याच्या दिवशी खास असे प्रभावी उपाय करायचे आहेत. बघा, प्रत्येक तिथीचं अत्यंत महत्त्व असतं, असं आपण म्हणू शकत नाही की जाऊ द्यात उद्याच्या दिवशीच करावं असं काय, मी कधीतरी इतर दिवशी करेल, तसं नाही. प्रत्येक तिथीचं हे त्याचं त्याचं महत्त्व असतं आणि ज्या त्या तिथीला आपण जे ते उपाय हे केलेच पाहिजेत. तर बघा, आपल्या संपूर्ण घरासाठी आपल्याला एक उपाय उद्याच्या दिवशी करायचा आहे. पूर्ण घरावरती कुठल्या प्रकारचं संकट येऊ नये, अडचणी येऊ नयेत, वर्षभर आपल्या घराचं एक प्रकारचं प्रोटेक्शन व्हावं, आपल्या घराला कोणाची नजर लागू नये किंवा आपल्या घराला कोणाची वाईट दृष्ट लागू नये, यासाठी आपल्याला काही उपाय करायचे आहेत. अत्यंत सोपे उपाय आहेत, घरातील कोणत्याही व्यक्तीने केले तरी चालतील. महिलांनी करा, पुरुषांनी करा, कोणीही करू शकतं हा उपाय. फक्त छोट्या मुलांना तुम्ही करायला लावू नका. तर तुम्ही स्वतः करा, म्हणजे जे कोणी घरातली कर्ते असतील, महिला असतील, पुरुष असतील, कोणीही हा उपाय केला तरी चालेल. बघा, पहिला जो उपाय आहे तर तो संपूर्ण आपल्या घरासाठी आहे, तर अवश्य सर्वांनी करा. जरी तुम्हाला कुठल्या अडचणी असतील किंवा नसतील तरी देखील सर्वांनी उद्या हा उपाय करायचा आहे. तर त्यासाठी आपल्याला 7 कापराच्या वड्या लागणार आहेत.
आता कापूर कोणता वापरायचा, घरातील कोणताही कापूर तुम्ही वापरू शकता. साधा कापूर असेल गोल किंवा चौकोनी आकाराचा तर त्याच्या 7 वड्या घेऊ शकता, किंवा भीमसेनी कापूर तुमच्याकडे असेल तर त्या कापराच्या तुम्ही छोट्या छोट्या अशा 7 ज्या वड्या आहेत किंवा तुकडे आहेत ते करून घेऊ शकता. पण 7 आपल्याला इथे कापराच्या वड्या लागणार आहेत. त्याचबरोबर आपल्याला इथे नारळ लागणार आहे. नारळ घेत असताना तो सोलून घेऊ नका, त्याचे जे केसरं असतात तर त्या केसरांसहित तुम्हाला तो नारळ घ्यायचा आहे. यासाठी आपल्या घरामध्ये असतात ना ओटी भरलेले नारळ असतात किंवा शुभ कार्यासाठी आलेले नारळ असतात, तो वापरू नका तुम्ही. ओटी भरलेले किंवा शुभ कार्यासाठी वापरलेले नारळ किंवा घरातला ऑलरेडी एक खूप दिवसांपासूनचा पाणी नसलेला जो नारळ असतो तो बिलकुल वापरायचा नाही. तर उद्या नवीन विकत आणा तुम्ही नारळ आणि तो सोलायचा नाही आपल्याला. आणि हा जो उपाय आहे आपल्याला संध्याकाळीच करायचा आहे, सकाळी नाही. दिवसभरात केला तर चालेल का, तर दिवसभरात आपल्याला करायचं नाही, तर 5च्या पुढे तुम्ही कधीही हा उपाय करू शकता. 5च्या पुढे तुम्ही रात्रभर जरी हा उपाय केला तरी चालेल. पण बघा, होळी पेटवल्यानंतर आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर आता बघा उपाय कसा करायचा आहे. तर नारळ तुम्हाला हातामध्ये किंवा एखाद्या डिशमध्ये घ्या, तुम्ही स्टीलची डिश घ्या, त्यावरती नारळ ठेवा. नारळाची शेंडी जी असते आपल्याकडे करायची नाही तर विरुद्ध दिशेला करायची आहे. मग तुम्ही हा उपाय करण्यासाठी कोणत्याही रूममध्ये बसू शकता, देवघराच्या समोर जरी बसलात तरीही चालेल. तर जी नारळाची शेंडी आहे आपल्याकडे करायची नाही तर पुढे करायची आहे. आता काय करायचं आहे, त्यावरती एक कापराची वडी ठेवायची आहे, ती प्रज्वलित करायची आहे आणि अशा प्रकारे तुम्हाला पूर्ण घरामध्ये हा जो नारळ आहे तो फिरवायचा आहे. आता बघा, दुसरी संपत आली, पहिली वडी संपत आली की दुसरी वडी तुम्हाला टाकायची आहे. असं करून तुम्हाला 7 वड्या टाकायच्या आहेत. तुम्ही एखाद्या प्लेटमध्ये हा नारळ ठेवू शकता किंवा हातात देखील पकडू शकता. आणि पूर्ण तुमच्या घरामध्ये जेवढ्या रूम आहेत किंवा मग देवघराचा जो एरिया आहे, देवघरासमोर तुम्ही बसून केला हा उपाय तरी चालेल, कुठेही बसून करा. पण जो नारळ मात्र आहे ज्यावरती आपण कापूर पेटवलेला आहे तो मात्र तुम्हाला पूर्ण घरभर फिरवायचा आहे. बेडरूम असतील, हॉल असेल, देवघर असेल, किचन असेल, तुमचे जे गॅलरी असेल, त्याचबरोबर जे जिने असतात आपले, तर तिथे म्हणजे संपूर्ण जेवढा तुमचा घराचा एरिया आहे तेवढ्या सगळ्या कान्याकोपऱ्यांमध्ये तुम्हाला हा नारळ जो आहे, जो वरती आपण म्हणजे कापूर पेटवलेला आहे त्याचा धूर सगळीकडे पसरला पाहिजे. आणि हा पसरवत असताना तुमच्या इष्टदेवतेचं तुम्ही नाव घ्या, नामस्मरण करा.
किंवा श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ असं नामस्मरण करा. ज्या कोणत्या देवाचं तुम्हाला नामस्मरण करायचं आहे त्या देवाचं तुम्ही नामस्मरण करा. आणि त्यानंतर मुख्य दरवाजाजवळ यायचं आहे. तुमच्या मुख्य दरवाजावरून तुमच्या 7 वेळा हा नारळ उतरवायचा आहे. बघा, सगळ्या घरामध्ये पसरवायचा हा धूर आणि त्यानंतर बाहेर यायचं मुख्य दरवाजाजवळ आणि 7 वेळा उतरवायचा हा नारळ मुख्य दरवाजावरून. आणि जे काही वाईट नजर किंवा वाईट दृष्टी माझ्या घरावरती पडत आहे, जे काही संकटे अडचणी माझ्या घरावरती आलेले आहेत किंवा येणार आहेत, त्या सगळ्या वाईट शक्तींचा नाश हो अशी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. आणि त्यानंतर काय करायचं आहे बघा, 1 रुपयाचं नाणं घ्यायचं आहे. आधीच तुमच्यापाशी ठेवा तुम्ही ते. आणि होळी जिथे पेटवलेली आहे तिथे जायचं आहे. आणि हा जो नारळ आहे ज्यावरती आपण 7 कापराच्या वड्या ठेवलेल्या आहेत, तर तो नारळ जेवढा जळतोय तेवढा जळू द्या तो नारळ. आणि होळीजवळ जाऊन तुम्हाला काय करायचं आहे, तर तो नारळ जो आहे जरी तो पेटत असेल तरी देखील आणि पेटायचं थांबलेला असेल तरी देखील तुम्हाला काय करायचं आहे, तो नारळ घ्यायचा आहे, त्यावरती 1 रुपयाचं नाणं ठेवायचं आहे आणि होळीमध्ये तो अर्पण करायचा आहे. आणि असा नारळ होळीला अर्पण केल्यानंतर 11 प्रदक्षिणा होळीला मारायच्या आहेत. नमस्कार करायचा आहे, पुन्हा प्रार्थना करायची आहे. ज्या काही वाईट अनिष्ट शक्ती माझ्या घरावरती आहेत किंवा ज्या काही नजरदोष झालेला आहे त्या सर्व वाईट शक्तींचा नाश हो अशी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. सर्वांनी जरूर हा उपाय उद्याच्या दिवशी करा. अत्यंत प्रभावी उपाय आहे. सर्वांनी उद्या होलिका पौर्णिमेच्या दिवशी हा उपाय करा, कारण उद्याचा खूप महत्त्वाचा दिवस आहे. त्यामुळे सर्वांनी जरूर हा उपाय करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे सर्वजण हा उपाय करू शकतील. आता बघा, आपल्या घरातील अलक्ष्मी जाऊन आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीने प्रवेश करावा यासाठी आपल्याला पिवळी मोहरी आणून ठेवायची आहे. लक्षात घ्या, पिवळ्या मोहरीचे अत्यंत प्रभावी उपाय असतात, पौर्णिमेच्या दिवशी अवश्य करायचे आहेत. तर पिवळी मोहरी तुम्ही आणून ठेवा, किराणा मालाच्या दुकानामध्ये ती तुम्हाला मिळून जाईल. आणि संध्याकाळी 5:30 नंतर प्रत्येक घराच्या कोपऱ्यामध्ये ही पिवळी मोहरी आपल्याला टाकायची आहे. असं केल्याने देखील आपल्या घरामधली अलक्ष्मी जी असते ती दूर जाते आणि माता लक्ष्मीचे आगमन आपल्या घरामध्ये होते. उद्या पौर्णिमेचा दिवस आहे, त्यामुळे हा उपाय आपल्याला अवश्य करायचा आहे. संध्याकाळी 5:30 नंतर हा उपाय तुम्ही करू शकता. त्याचबरोबर आपल्याला उद्या पौर्णिमेच्या दिवशी गाईला अवश्य एक वस्तू खाऊ घालायची आहे. बघा, तुमच्या आयुष्यामध्ये कितीही प्रॉब्लेम असू देत, समजा तुम्हाला ग्रहदोष आहेत किंवा मग अजून दुसरे कोणते दोष असतील, अडचणी येत असतील कामांमध्ये, कामं पूर्णत्वाला जात नसतील, जॉब लागत नसेल किंवा व्यवसायामध्ये भरभराट होत नसेल, किंवा अजून कुठलेही तुम्हाला प्रॉब्लेम असतील, तुमचं लग्न ठरत नसेल, तर प्रत्येक अडचणीसाठी हा एक खूप महत्त्वाचा उपाय आहे. तर दर पौर्णिमेला आपल्याला गाईला एक वस्तू खाऊ घालायची आहे आणि उद्या तर होलिका पौर्णिमा आहे, त्यामुळे न विसरता गाईला एक वस्तू खाऊ घालायची आहे. तर ती म्हणजे पुरणपोळी. बघा, पुरणपोळी भरपूर घरांमध्ये केलीच जाते. उद्या होळीची पौर्णिमा आहे, होलिका पौर्णिमा आहे, त्यामुळे उद्या आपल्याला गाईला पुरणपोळी अवश्य खाऊ घालायची आहे. समजा आता तुम्ही पुरणपोळी केलेली नाही, काही कारणांमुळे केलेली नाही, तर तुम्ही चपाती किंवा मग पुरी, गुळाचा तुकडा आणि भिजवलेली चणा डाळ अवश्य तुम्ही गाईला खाऊ घालायची आहे. या उपायाने देखील आपली अडलेली कामं पूर्ण होतात आणि अनेक कार्यांमध्ये, अनेक कामांमध्ये आपल्याला यश मिळतं. समजा मुलांची प्रगती होत नसेल अभ्यासात म्हणा किंवा कुठल्याही क्षेत्रात, तर मुलांना स्वतःला ती खाऊ घालायला सांगा. जर गाई तुमच्या घरापाशी येत असेल तर अवश्य तुम्ही गाईला अशा प्रकारे गूळ, चपाती किंवा पुरी आणि भिजवलेली चण्याची डाळ उद्या खाऊ घाला किंवा पुरणपोळी अवश्य तुम्ही खाऊ घाला किंवा गोशाळेमध्ये जाऊन तुम्ही ही वस्तू अवश्य गाईला खाऊ घालायची आहे. त्याचबरोबर जो हिरवा चारा असतो तो देखील खाऊ घातल्याने अनेक समस्या आपल्या जीवनातल्या सुटतात. तुम्ही स्वतः ज्याला कोणाला अडचण आहे कामामध्ये किंवा काही प्रॉब्लेम येत आहे किंवा लग्न जमत नाही आहे, अशा अडचणींसाठी तुम्ही अवश्य गाईला ही वस्तू उद्या खाऊ घाला किंवा हे पदार्थ खाऊ घाला. आणि असं नाही की फक्त अडचणी असल्या तरच तुम्ही खाऊ घाला, तर आपल्याला अशा तिथींला पौर्णिमा म्हणा किंवा मग गुरुवारी तुम्ही अवश्य गाईला हे पदार्थ खाऊ घातले पाहिजेत. याने आपले बरेचसे दोष हे दूर होतात. तर अवश्य हे सांगितलेले जे उपाय आहेत ते सर्वांनी उद्या करा, नक्कीच त्याचा प्रभाव खूप चांगला तुम्हाला जाणवेल. आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे सर्वजण हे उपाय उद्याच्या दिवशी करू शकतील. तर होळीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा.